नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपणा सर्वांचं प्रथमतः मनपूर्वक स्वागत. खरं तर महाराष्ट्रातल्या जवळपास दोनशे सेहेचाळीस, बरोबर, दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि जवळपास बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. निवडणूक आयोगानं निवडणूक कार्यक्रम सुद्धा जाहीर केलेला आहे. आज खरं तर रविवार आहे आणि उद्या सोमवार दहा तारीख आहे आणि दहा तारखेपासून दहा नोव्हेंबरपासून त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि सतरा नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा हा अंतिम दिनांक असणार आहे. अठरा नोव्हेंबरपासून ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत त्या ठिकाणी छाननी असणार आहे. पंचवीस नोव्हेंबरला अर्ज माघारी घेण्याचा हा अंतिम दिनांक असणार आहे आणि त्याच्यानंतर अखेर दोन डिसेंबरला हे मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला निकाल अर्थातच मतमोजणी सुद्धा असणार आहे. माझ्यासोबत या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहाचे जुन्नर नगर परिषदेचे अधिकृत उमेदवार माननीय अनिलजी रोकडे साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खरं तर निवडणूक जाहीर झालेली आहे. या निवडणुकीला तुम्ही सामोरं जाताय. प्रभाग क्रमांक सहा मधून तुम्ही उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी उद्या दाखल करणार आहात, तर काय विजन असणार आहे विकास कामांचं?
जय शिवराय. प्रथमतः लक्ष्मणजी आपलं स्वागत आहे की तुम्ही आज जुन्नर नगर परिषदेच्या जी निवडणूक पंचवार्षिक लागणार आहे त्यासाठी माझी मुलाखत घेण्यासाठी आलेला आहे, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आत्ताच उद्यापासून साधारणतः आपण सांगितल्याप्रमाणे हे होत आहे. मी गेली पंचवीस वर्ष या सामाजिक कार्यामध्ये सराईपेठ असो किंवा आमच्या सहा नंबर प्रभाग असो सातमध्ये कार्यरत आहे. मला थोडा राजकीय वारसा आहे लक्ष्मणजी. माझे वडील श्री कैलासवासी शिवाजीराव लक्ष्मण रोकडे हे शंकरपुऱ्यातून त्र्याहत्तर साली निवडून आले होते. त्यावेळी मी तीन वर्षाचा होतो. त्यांच्याच पुण्याईने त्यांच्याच आदर्श घेऊन आज मी समाजात कार्यरत आहे. आपणाला ज्ञात आहे की मी आज एक सामाजिक कार्यामध्ये मग माझं रोकडे फार्म असो मंगल कार्यालय अनेक शुभ कार्य केलेले आहे. आता हे होत असताना ह्या निवडणुकीमध्ये उभं राहत असताना त्याचा मुख्य उद्देश काय, तुम्ही कोणत्या हेतूने राहतात, तुमच्या संकल्पना काय, लोकांसाठी तुम्ही काय केले, तुम्ही दरवर्षी दरवर्षी दररोज लोकांमध्ये नागरिकांमध्ये आहेत का नाही हे पाहिलं जातं. आणि आजचा मतदार राजा हा अतिशय सजग आहे, जागृत आहे. तो नक्कीच चांगल्या उमेदवाराला त्याला वाटेल योग्य की हा समाजासाठी लढतो अशा उमेदवाराला ते मत आपलं बहुमूल्य देत असतात. आणि मला खरोखरच आनंद वाटतो की या प्रभाग सहामधली जनता मला त्यांचं बहुमूल्य असं मत देऊन दोन तारखेला मला विजयी करतील अशी मला अपेक्षा आहे.
खरं तर तुमची अपेक्षा आहे, आम्हा आमच्याकडून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा सुद्धा आहेत. पण याच्या आधीचं जर आपण काही काळ मागे गेलो आणि पाहिलं तर इच्छुक असलेल्या अनिल रोकडेंना कुठेतरी दोन तीन वेळा निवडणुकीच्या वेळी थांबावं लागलेलं, इच्छुक असून सुद्धा. नेमकं काय घडलं होतं, का तिकीट तुमचं त्या ठिकाणी कापण्यात आलं आणि पुन्हा हे दोन हजार पंचवीसची वाट पाहावी लागली?
बरोबर आहे तुम्ही म्हणता ते. साधारणतः दोन हजार सहा असेल, दोन हजार अकरा असेल किंवा दोन हजार सोळा साली असेल, त्यावेळीच्या ज्या परिस्थिती होते त्यानुसार मी निर्णय घेतलेला आहे. आणि हा निर्णय घेत असताना थांबायला लागला म्हणजे तिकीट कापणं हा विषय नाही, परंतु त्या प्रभागातल्या असलेल्या मतदाराचा, जनतेचा, कार्यकर्त्यांचा असलेला मतदाराचा विचार की ह्यावेळी अनिल बा तू थांब, पुढच्या वेळी आम्ही करू, ह्यावेळी ह्यांना चाल देऊ, ह्यावेळी ह्यांना चाल देऊ, ते मला ऐकावं लागलं. मतदार हा श्रेष्ठ असतो. उगाच कुठंतरी गडबड करायची, मीच येणार, उभं राहायचं आहे म्हणून कुठंतरी समोरच्या उमेदवाराला पाडायचं, दुफळी करायची किंवा मीच मीच सारखं असं न करता आज वय वर्ष लक्ष म्हणजे माझं पंचावन्न आहे आणि मी आज वेल सेटेड जीवनामध्ये आहे. तुम्ही पाहता माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे मोठी, ती आज प्रॅक्टिस करते डॉक्टर रफिक मोकाशी यांच्याकडे. दुसरी मुलगी आहे ती दहावीमध्ये आता चौऱ्याण्णव टक्के पडून बा अकरावीत गेली आणि ती लॉयरला होती. एक कौटुंबिक जबाबदारी मी आता पार केलेली आहे. एक राजकारण असं असतं की तुम्ही जेव्हा राजकारणात बाहेर पडता तर घरच्यांवर परिणाम नाही झाला पाहिजे लक्ष. मग तुमचं शैक्षणिक असो, घराच्या काय आर्थिक बाबू असो, याच्यावर हे नाही पडत. आता मी सुजलम सुफलम झाले, लोकांना माहिती. अतिशय सामाजिक कामात मोफत लग्न माझ्या रोकडे फॉर्मच्याने पाच ज्या मुलीला कन्येला आई वडील नाही असे मी पाच सहा लग्न लावलेली आहेत. प्रभागातली बारा ते तेरा लग्न पन्नास टक्क्यांमध्ये लावलेले आहेत.
खरं तर जे ज्या कुटुंबातले तरुण हे इंडियन आर्मीमध्ये देशात सेवा करतात त्यांचे सुद्धा सुद्धा तुम्ही काही हे केलेले, सूट दिलेली आहे.
हो, त्यावेळी जे जे आहे इंडियन आर्मी लष्करात आज जे आपण ते इथं आरामात झोपू शकतो लक्ष्मणजी, ते खरोखरच सीमेवर आपल्या चारी बाजूला जे सैनिक पहारा देत असतात चोवीस तास अहोरात्र, त्यांच्यामुळं आज आपण आनंदाने झोपू शकत आहे. पहिला माझ्या त्या असलेल्या सर्व सैनिकांना, भारतीय आर्मीला माझा सलाम. आणि ते हृदयात काहीतरी भावना ठेवून की आपल्याला फुल ना फुलाची, मी काय खूप मोठा नाही आहे पण आपल्याला देवाने एक चांगलं बनवून देणाऱ्यातलं ठेवलं आहे, त्यामुळे मी एक माझं कर्तव्य सामाजिक समजून अशाही आर्मीत जे लष्करात काम करतात आपल्या जुन्नर शहरातलं, नुसता प्रभाग विषय नाही, जुन्नर शहरातलं, त्यांच्या आर्मीमध्ये असलेल्या सैनिकांच्या घरच्या लग्नासाठी मी पन्नास टक्के असं सवलत दिलेली आहे. तसेच जी मोफत लग्न लावली ती तालुक्यातली लावलेली, ती काय इथली जुन्नर म्हणून मग गोदरेचे असतील, मिंड्याचे असतील, मिंडे असतील, तांबेचे असतील, नारायणगावचं. आता एक जानेवारीत एक लग्न खिलारी म्हणून मोफत आहे माझ्याकडं खिलारवाडीचं, ते मी करतो. गोमाता पूजन असेल, तुम्हाला सांगतो माती नवरात्रात जी असते ती शुद्ध वाळून स्वच्छ करून पुढ्यात भरून धान टाकून मी वाटप करत असतो. महिलांसाठी आरोग्य शिबिर घेतले, नेत्रदान शिबिर घेतलेले, मतदार नोंदणी केलेली आहे, आधार कार्डचं केले, अशी खूप कामं केली आहे. आणि हे करत असताना ही झाली जनतेशी निगडीत सामाजिक हित. पण याच्यानंतरही मला जे करायचं आहे, जे विजन आहे माझं की मी नगरपालिकेत का उभा का जातोय, का लोकांनी मला नगरसेवक म्हणून का निवडून द्यावं, तर जो पाणी प्रश्न आहे जुन्नरचा अतिशय कमी दाबाने अस्वच्छ, आता एक माणिकडोह धरण ते जुन्नर अशी जी पाईपलाईन चालू आहे ती पाईपलाईन कार्यान्वित आहे, त्यासाठी ती अतिशय चांगल्या दर्जाने एक वीस वर्षापूर्वी जी झाली होती ती काय झाली नाही, त्याच्यात बऱ्याच अडथळे किंवा काय झाले सर्व जुन्नर ज्ञात आहे.
फिल्टर प्लॅन्ट असेल तो किती वर्ष बंद होता, त्याच्यासाठी मला चांगलं काम करायचं आहे. बेघर नागरिक असतील काय असेल त्यांच्यासाठी मला चांगलं काम करायचं आहे. रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, हे सर्व काम करत असताना समाजाला एक न्याय द्यायचा आहे की माझ्या रूपाने मी फुल ना फुला समाजासाठी सामाजिक काम करणार आहे. त्यासाठी मला त्यांना त्यात पाठवणं हे गरजेचं आहे. नुसतं गरजेचं नाही तर प्राथमिक कर्तव्य पण आहे की ते पाहतात की अनिल रोकडे एक देणाऱ्यातला आहे, चांगलं काम करतोय आणि आवड आहे समाज, अहोरात्र चोवीस तास मी लोकांसाठी झगडणारा माणूस आहे. असे अनेक काम मी दोन हजार नऊ साली इथली एक कॉर्नर गटारे ती दोन हजार सो खर्चातून लक्ष्मणजी केली. अनेक असं काम आहेत की मी केलेले आहे, त्यामुळे जनता नक्की न्याय देईल.
खरं तर तुमचं जे सामाजिक कार्य आहे, मग ते शिवाईदेवी यात्रा कमिटी असेल, तुमचं रोकडे फार्म हाऊस असेल किंवा वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून तुमचं जे काही सामाजिक क्षेत्रातलं काम आहे ते संपूर्ण जुन्नर शहराला ज्ञात आहे. तुमचं दातृत्व सुद्धा संपूर्ण शहराला ज्ञात आहे. परंतु सामाजिक क्षेत्र आणि आता राजकीय क्षेत्र, म्हणजे राजकीय क्षेत्राचा जरी तुम्हाला त्या ठिकाणी वारसा असला तरी सुद्धा आता तुम्ही पहिल्यांदा इथे निवडणुकीला सामोरे जातात, काय चॅलेंजेस असू शकते?
चॅलेंज नक्कीच आहे लक्ष्मणजी. तुम्ही जे बोलले की सामाजिक आणि राजकीय, जे तुम्ही दोन आत्ता जे सांगितले, राजकीय ध्येय गाठत असताना सामाजिक म्हणजे समाज, समाजातून तुम्ही निर्माण झाले, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, सामाजिक काम ते मी केलेलं तुम्हाला आहे. मग हे माझे सामाजिक काम आहे की अतिशय मी सगळं लिहिलं, मोफत लग्न असतील, नंतर माती वाटप असेल, हापसा असेल, मंदिरांना कुठं ते हे करणं असेल, गरिबांसाठी जे अपघात झाले त्यांनाही दिलेले, मी सर्व जनता पाहते. तसेच दरवर्षी मी कॅलेंडर माझे पाठवत लोकांना देत असतो दरवर्षी, हे पाचवं वर्ष आहे, सर्व जनता जाणते की याच्यातून बा लोकांना माझ्या ह्याच्याबद्दल कार्यामाहिती माहिती होईल आणि ते त्यांच्या दृष्टीने माझ्याकडून काहीतरी फुल ना फुलचे फायदा करत. त्यामुळे समाजातून राजकीय जात असताना खूप राजकीय लढाई पण मोठी आहे, पण नक्कीच अडचणीतून मी तयार झालेलो आहे आणि जनता माझ्या पाठीशी असल्यामुळे त्या राजकारणामध्ये जात असताना मी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणार आणि हे करत असताना समाजाला नक्कीच न्याय देईल. मग विविध योजना असतात शासनाच्या, विविध फंड्स असतील, विविध महिलांसाठी असतात, ज्येष्ठ नागरिकांसाठी, शैक्षणिक असेल. शैक्षणिक पाहिलं तर दरवर्षी दहावी बारावी प्रभागामध्ये जे पहिल्या नंबरने चांगले ऐंशी टक्क्याच्या बरोबर ते पण ह्याच्यामध्ये आहे. लक्ष मी त्यांना घरी जाऊन त्यांना शुभेच्छा, पेढे देतो, गुलाबाचं फूल देतो. त्यांनाही पाहिलं होतं की आपल्या ह्याची दखल घेतली आणि कोणतरी आपल्याला शाबासकी दिली. असे अनेक कामं मी केलेली आहे, ती करतही राहणार, जनतेसाठी अहोरात्र मी लढत राहणार.
तुमचा पक्ष कोणता असेल?
नक्कीच तुम्ही जे विचारलं राजकीय ह्याच्यामध्ये सिम्बॉल, पक्षीय चिन्ह असल्याशिवाय कुठेही मान्यता नसती. नक्कीच मला अभिमान आहे की मी आज भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये मी काम करत आहे. जुना सैनिक असल्यामुळे नक्कीच मला त्याचा अभिमान आहे.
आणि पाहत आहे की वरती राष्ट्रीय पक्ष हा बी जे पी भारतीय जनता पक्ष आहे, खाली राज्यामध्ये भारतीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सत्ता आहे. अनेक नागरिकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना हे सरकार राबवत आहे आणि त्या सरकारच्या अशा असलेल्या पक्षाच्या वतीने मला तिकीट मिळण्याची शक्यता एकशे एक आहे. आणि नक्कीच मला माझ्या असलेल्या कामाचा, माझ्या असलेल्या समाजकार्याचा पक्ष दखल घेईल आणि आशाताई बुचके यांच्या नेतृत्वाखाली जे भारतीय जनता पार्टी जुन्नर तालुक्यात राज्य केले, आशाताईंच्या मार्ग माध्यमातून जुन्नर शहरामध्ये वीस पंचवीस कार का का कार्याला अतिशय भरघोस निधी मिळाला आहे. नक्कीच मी त्या पक्षापक्षबद्दल मी पक्षचिन्ह मला देईल आणि उमेदवारी येईल अशी अपेक्षा.
तुम्ही भाजपमधून लढणार आहात, तुमचं चित्र क्लिअर आहे किंवा हे डिक्लेअर झालेलं आहे की तुम्हाला भाजपाच्या कमळ चिन्हाला घेऊनच निवडणुकीला सामोरं जायचं आहे. मग प्रभाग क्रमांक सहा मधले जे मतदार आहेत, खरं तर आपलं जुन्नर शहर म्हणजे शिवजन्मभूमी आहे, सुज्ञ मतदार आहेत. तुम्हाला लोक मतदान करत असताना, मतदार मतदान करत असताना हे व्यक्ती पाहतील की पक्ष, पक्षाचं चिन्ह पाहतील, काय नेमकं?
अतिशय योग्य प्रश्न विचारला आहे. नक्कीच की पक्षीय पण पाहिलं जातं आणि खाली जेव्हा राजकारण केलं जातं, मग ग्रामपंचायत लेवल असतील किंवा नगरपालिका असेल, यात व्यक्ती पहिला कोणीही पाहिलं जातं. पक्ष तर आहेच, सिम्बॉल आहे अधिकृत, कोणताही असो, कोणत्याही पक्षाचा असो, ते असल्याशिवाय तुम्हाला जनतेपुढे जाता येत नाही. परंतु माझं जे सामाजिक काम, लोकांबद्दल माझी असलेली निकड आणि एवढं काम करत असताना नक्कीच मला अभिमान असतो की मी त्या दर्जात नक्कीच इतर उमेदवारांपेक्षा श्रेष्ठ आहे, मला अभिमान आहे. आणि अशा श्रेष्ठ असताना अशा पक्षाचं मी जर उमेदवारी चिन्ह घेतली तर जनता नक्कीच मी जे चिन्ह घेणार त्या चिन्हाला ते मतदान भरघोस करणार आहे. व्यक्ती म्हणून पण आणि पक्ष म्हणून पण राजकीय बलाबल पाहिलं तर नक्कीच माझ्या पक्षाला म्हणजे भारतीय जनता पार्टीला न्याय मिळेल.
आता हे झालं तुमच्या प्रभाग क्रमांक सहा पुरतं, परंतु तुम्ही संपूर्ण शहरामध्ये काम करताय सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून. भारतीय जनता पार्टी ही स्वबळावरती जुन्नर नगर परिषदेची निवडणूक लढणार आहे की त्या ठिकाणी इथे सुद्धा म्हणजे राज्यात महायुती आहे, केंद्रात महायुती आहे, तसंच या जुन्नर शहरामध्ये महायुती केली जाईल की जो तो पक्ष स्वतंत्रपणे लढेल?
आत्ता तशी तर मला कल्पना नाही, आयडिया. मी माझं आत्ता प्रभागाच्या दृष्टीने काम करतोय, पण जेव्हा तुम्ही जुन्नर शहराच्या दृष्टीने मला विचारलं की तुमचं समाजामध्ये जुन्नरमध्ये काम आहे, नक्कीच जुन्नर शहरामध्ये माझं काम आहे. मग ते गणेश मंडळ असो, वेगवेगळ्या संस्था असो, हिंदू धर्मानुसार जे जे सण साजरे केले त्याचा नेहमी माझा आग्रह सहभाग असतो. आपल्या प्रभागामध्ये आमच्या मुस्लिम पण मतदार आहेत, त्यांच्या ते सुखदुःखामध्ये मी चोवीस तास असतो, त्यांच्यासाठी काम करत असतो. त्यामुळे हे पाहत असताना युती तुम्ही बोलले तर ती युती ही वरची वरिष्ठ नेते करत असतात की काही राजकीय समीकरणं त्यांची असतात, पक्षीय समीकरणं, काही समाजातली समीकरणं की आपली सत्ता हवी. प्रत्येक पक्षाला अधिकार आहे की आपला उमेदवार निवडून यावा, आपली सत्ता भगवा झेंडा किंवा आपल्या पक्षाचा झेंडा त्या नगरपालिकेवर यावा. त्यामुळं युती जर झाली तर आनंद आहे, नाही झाली तर आपला पक्ष जो मला उमेदवारी देणार आहे त्या पक्षाच्या वतीने मी निवडणूक लढवणार आहे. पण युती झाली तर आनंदाची, नाही झाली तरी आपण त्या पद्धतीने चालू.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये कोणती कामं त्या ठिकाणी बाकी आहेत की नगरसेवक झाल्याच्या नंतर तुम्ही प्रामुख्याने ती कामं हाती घ्याल आणि पार पाडाल?
खूप अभ्यास केला तर गेली मी चार पाच सहा वर्ष प्रभागामध्ये, आता योगायोगाने ज्या एकवीस साली निवडणुका होणार होत्या त्या साधारण चार वर्ष लेट झालेलं आहे लक्ष्मणजी. त्यामुळे प्रभागात बरीच कामं प्रशासक असल्यामुळं प्रलंबित झालेली आहे. प्रत्येक समाजाची, प्रत्येक वर्गाची पेटे जे आता मी साधारणतः गेली चार ते पाच वर्ष समाजामध्ये जे प्रभागात जे तणनाशक असतात असतात ते तणनाशक मी स्वखर्चाने करत असतो, ही जनतेला माहिती आहे आणि माझ्याकडे त्याचे पुरावे काय विषय नाही. त्यामुळं अनेक कामं आहे, मग ड्रेनेजचं असेल, पाणीचं असेल, काही लाईटच्या तारा बिरा इकडं वाक आहे त्याही मी व्यवस्थित स्ट्रीट लाईटच्या दृष्टीने करू. काही ठिकाणी बा ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी सोय नाही आहे, तिथेही माझं योजना आहे की बाकडे बसण्यासाठी टाकणार आहेत. व्यापारी वर्ग पण आमच्या इथं खूप आहे, त्या व्यापाऱ्यांसाठी पण काही समस्या असतील त्यांच्या, त्याही सोडवण्यासाठी मी नगरपालिकेत गेल्यावर काम करणार आहे आणि नक्कीच ह्या सर्व समस्या करत असेल योग्य न्याय त्या लोकांना देणार आहे. मग काही वंचित असतील त्यांच्याही समस्या मी सोडवल. आणि प्रभाग सुजलाम सुफलाम जुन्नर हे शिवजन्मभूमी आहे, महाराजांच्या जन्मभूमीने पावन झालेली आहे. अशा जन्मभूमीत जर पर्यटक आला तर त्याच्यासाठी नक्कीच काही योजना पण माझ्या आहे की पर्यटन दृष्टीने जे माझे पर्यटन रोकडे फॉर्म आहे तिथे मी काय काय कल्पना लाभवल्या त्या लोकांना आवडलेल्या आहे, अजून त्यात कशी भर राहील मी वरती लोकांनी मला पाठवल्यानंतर ते आनंदाने मी करेन.
तुमच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये कोणते कोणते भाग येतात या शहरातले?
साधारणतः पाहिलं तर एक महाजनाळीचा एक साईड आहे ती पूर्व बाजूची, एक गवत बाजार आहे, आपण आज बसलोय वरतीच माझं फ्लॅट आहे, ती सराईपेठ दोन्ही बाजू आहे, रविवारपेठच्या मिरगुंडांच्या इथून खालच्या जय भारतपर्यंत दोन्ही साईड आहे, शनी मंदिरच्या समोरच्या तेली समाज आहे, तेली तिलोन कार्यालय त्या समोरच्या दोन्ही बाजू आहे, नंतर ब्राह्मण बुधवार जे आहे त्याच्यातल्या एल अँगलमधल्या दोन्ही साईड आहेत, त्याच्यात मग गुरव गल्ली आहे, जागमाता चौक आहे आणि पी डी सी बाकून सय्यद वाड्याच्या कॉर्नरची इकडच्या बिल्डिंग, असा साधारणतः प्रभाग आमचा आहे. साधारणतः एकवीसशे सत्त्याण्णव मतदार आहेत आणि त्यांना साधारणतः त्यात लक्ष्मणजी काही मयत आहेत, काही अननोन आहे बा इथं कामाला होते बदलून गेले पण नावं तशीच राहील.
किती होणार त्याच्यातलं? पण एक ॲव्हरेज आपण काढू शकतो.
एव्हरेज एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान होईल आणि साधारणतः एक पंधराशे मतदान होऊ शकतं. पंधराशे.
विनिंगसाठी किती आकडा फार पडावा लागेल?
आता विनिंगचा जर आकडा पाहिला तर हे कॅल्क्युलेशन उमेदवार किती आहे, एकास एक आहे का एकास तीन आहे, एकास म्हणजे मी मी एक समजतो माझा किती आहे, मग तसं पाहिलं तर नक्कीच मला टार्गेट जे आहे ते सातशे सातशेच्या पुढं माझं आहे, कारण मला जे कॅल्क्युलेशन आहे, जे माझं काम आहे त्यानुसार मला नक्कीच एवढी मतं मतदान करतील असं मला अपेक्षा आहे.
हा, तुम्ही भाजपकडून लढतायत, तुम्हाला आव्हान देणारा कोणत्या पक्षाचा उमेदवार असू शकतो? पक्ष सांगायचा, उमेदवार नाही.
अगदी बरोबर बोलले. आता जर महायुती जर झाली तर युती कोणाची होती? आता पाहिलं तर महायुतीमध्ये वरती तिन्ही तिन्ही पक्ष महायुतीमध्ये.
म्हणजे तशा चर्चा चालू आहेत की, पण चर्चा चालू आहेत की तसं काहीच चिन्ह नाही.
हो, चिन्ह काय अजून माझ्यापर्यंत काही नाही चर्चा. एक पहिलं प्रथमतः भारतीय जनता पार्टी बी जे पी, नंतर शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा पवार गट, असे तीन गट महायुतीमध्ये आहे. चर्चा चालू आहे, त्याच्यात काय अंतिम होतं हे आपल्याला पाहायला येईल. हे चित्र नक्कीच सतरा तारखेनंतर जे अठराला माघारी त्यानंतर कळलं की महायुती झाली तर कोणाला इथं मिळतं, कोण उमेदवार आहे, हे सगळं पाहिलं जातं. त्यानंतर चित्र स्पष्ट होईल.
खरं तर हे होते अनिलजी रोकडे, जे की जुन्नर शहरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमी पुढाकार घेणारे, गरजवंतांना गरजेसाठी त्या ठिकाणी धावून जाणारे असं हे एक व्यक्तिमत्व आहे. साळं साधंभोळं व्यक्तिमत्व आहे. उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा ते वेल सेटल आहेत, सामाजिक क्षेत्रात सुद्धा त्यांचं खूप चांगलं नाव आहे. परंतु त्यांची एक मनीषा आहे की जर आपल्याला आपल्या प्रभागातले जे काही प्रश्न आहेत, समस्या असतील, नागरिकांना येणाऱ्या ज्या अडीअडचणी असतील त्या जर सोडवायच्या असतील तर जुन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून आपण त्या सोडवू शकतो आणि त्या सोडवायच्या असतील तर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून जाणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर या दोन हजार पंचवीस साली होत असलेल्या जुन्नर नगर परिषदेच्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अनिलजी रोकडे यांना खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे, पोषक वातावरण आहे. शक्यता आहे की नक्कीच गुलाल गुलाल असेल.
हो, तुमच्या या शुभेच्छा नक्कीच जनता म्हणती. आता तुम्हाला हे सांगत असताना माझा जन्म एक बारा एकोणीसशे सत्तर, जे एक बाराला मतदान आहे, एक बाराला माझा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाचा मतदार मला शुभेच्छा आहे. दोन तारखेला जे मतदान आहे बटन दाबून त्या शुभेच्छा देतील माझ्या पुढचं बटन कमळचं दाबून, आणि तीन तारखेला विजयाचा गुलाल तुम्ही बोलले पेढे मी वाटणार आहे. एक दोन तीन अनिल रोकडे विन.
खरं तर आज तुमचं विजन काय आहे, तयारी, निवडणुकी संदर्भात मुलाखत घेतोय, तीन तारखेला विजयाची मुलाखत घेण्याची संधी भेटेल?
येस, तुम्ही मला शोधत येणार की अनिलजी कुठे मला मुलाखत घ्यायची, आणि नक्कीच मी तुमच्यासाठी खास त्या दिवशी विजयाचा गुलालाच्या ह्याच्यामध्ये रणधुमाळीत पण तुमच्यासाठी मी नक्की दहा मिनटं माझी देईल. धन्यवाद. आपण विश्वास आश्वासित राहा.
खरं तर अनिलजी रोकडे साहेबांना त्या ठिकाणी पूर्ण विश्वास आहे की मी या निवडणुकीला सामोरं जातोय आणि मतदारांचा जो विश्वास आहे तो माझ्यावरती आहे. इतक्या वर्षी जे काम करतोय त्या कामाची पावती नक्कीच मला मतदार त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहा मधून दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांना सुद्धा या निवडणुकीसाठी मनपूर्वक एल डी टी व्हीच्या वतीनं शुभेच्छा आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा घोलपसह मी Laxman Datkhile, L D T V Marathi, Junnar.